नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Kalabharti art of Teachingमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, नुकतंच शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांनी अ, मुदतवाढीच्या संदर्भातली एक सुतोवाच केलेला आहे आणि हा व्हिडिओ जो आहे किंवा ती माहिती जी आहे नेमकं त्यांनी काय म्हटलेलं आहे या व्हिडिओच्या शेवटी आपण पाहणार आहोत. मात्र विद्यार्थी मित्रांनो, हा फॉर्म भरताना नेमके नेमक्या कोणकोणत्या अडचणी येत आहेत, या अडचणीसुद्धा शासनाकडे किंवा संबंधित अधिकाऱ्यांकडे पोहोचणं गरजेचं आहे असं मला वाटतं. तर टी I I टीच्या संदर्भातल्या अनेक ज्या समस्या आहेत त्या समस्यांना घेऊन आज आपण चर्चा करणार आहोत. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही या व्हिडिओ या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही माझं चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया करून लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना ही माहिती पाठवा. चला तर अधिक वेळ न घेता आपण या संदर्भातला माहिती घेऊया. विद्यार्थी मित्रांनो, टी ई टी एक्झाम राज्यातील शिक्षक भरतीसाठी पवित्र पोर्टलद्वारे जे काही आयोजन केले आहे त्यासाठी राज्य परीक्षा परिषदेच्या माध्यमातून घेतल्या जाणाऱ्या टी ई टीची जाहिरात जी आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की एकतीस जानेवारीला प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. मात्र अनेक ज्या समस्या आहेत या टी I T एक्झाम्सच्या संदर्भातल्या त्या, अ, अशा आहेत की जर एखादी अडचण जर येत असेल तर हेल्पलाईन नंबरवर संपर्क साधा असं त्यांनी म्हटलेलं आहे. मात्र या हेल्पलाईन नंबरवर संपर्क साधल्यानंतर विद्यार्थ्यांना कोणतेही, अ, त्या ठिकाणी उत्तर मिळत नाही, हे सुद्धा एक विशेष बाब या परीक्षेच्या संदर्भात आपल्याला म्हणावी लागेल. टीचर ॲप्टिट्यूड किंवा इंटेलिजन्स टेस्ट जे आहे त्यांच्या अनेक ज्या जाचक अडचणी आहेत किंवा, अ, ज्या काही नियम आहेत, अ, त्या नियमासाठी अनेकदा विद्यार्थी हेल्पलाईनवर नंबर जे काही संपर्क साधत असतात, मात्र, अ, तिथं काही उत्तर मिळत नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांचा गोंधळ जो आहे तो त्यात, अ, सेम त्या ठिकाणी राहतो आणि अर्ज भरण्याच्या तारखेपासून अवघ्या बावीस दिवसामध्ये या परीक्षेचे आयोजन होणार असल्यामुळं विद्यार्थ्यांमध्ये साहजिकच कमी कालावधीमुळे एक नाराजीचं वातावरण जे आहे ते आपल्याला दिसून येतं. तसेच या परीक्षेचा अभ्यासक्रमही परीक्षा परिषदेने अतिशय त्रोटक स्वरूपामध्ये दिलेला आहे, त्यामुळं त्याच्या आतमध्ये नेमकं काय येईल हे विद्यार्थ्यांना माहीत नाही. परीक्षेची जाहिरात निघाल्यापासून अवघ्या वीस दिवसाचा वेळ या अभ्यासासाठी मिळणार असल्यामुळे त्याचाही तणाव या विद्यार्थ्यांमध्ये आहे, हे सुद्धा आपल्याला नाकारता येत नाही. विद्यार्थी मित्रांनो, अ, जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर पंचेचाळीस दिवसामध्ये परीक्षा घेणे अपेक्षित असताना अवघ्या बावीस दिवसामध्ये या परीक्षेचे आयोजन करण्यात आलेलं आहे. काही विद्यार्थी या बाजूने आहेत, मात्र काही विद्यार्थ्यांचा या संदर्भातला विरोध आहे, त्यामुळे त्यांचा विरोधसुद्धा या पटलावर मांडणं थोडंसं संयुक्तिक त्या ठिकाणी होत आहे. अर्ज भरण्यासाठी केवळ आठ दिवसाची मुदत देण्यात आली असून या ऑनलाईन अर्ज प्रक्रियेमध्ये अनेक, अ, जाचक अटी असल्याने परीक्षार्थीची ही माहिती त्या ठिकाणी देतात. आता साहजिकच त्यांनी चार दिवस जे आहे, अ, ते वाढवलेले आहे, मात्र ते कसे या संदर्भातला व्हिडिओसुद्धा आपण शेवटच्या, अ, टप्प्यामध्ये आपण पाहणार आहोत. मात्र विद्यार्थी मित्रांनो, अर्जासोबत कागदपत्रे जोडताना ती ठराविक आकाराची असणे गरजेचे असल्यामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना इंटरनेट कॅफेमधून दोनशे ते चारशे रुपये देऊन अर्ज त्या ठिकाणी भरावे लागत आहे. ही सुद्धा या गो-, ठिकाणी महत्त्वाची गोष्ट मला वाटते. या ही सुद्धा एक गंभीर बाब जी आहे ती संबंधितांनी, अ, लक्षात घेणं आवश्यक आहे.
अर्ज भरल्यानंतर दुरुस्तीची कोणतीही सुविधा देण्यात आलेली नसून अर्ज चुकल्यास तो पुन्हा भरण्यासाठी नव्याने नऊ नऊशे रुपये भरावे लागणार असल्याची माहिती जी आहे ती सुद्धा विद्यार्थ्यांनी दिलेली आहे. त्यामुळे या सगळ्या समस्या आहेत, या सगळ्या अडचणी आहेत ज्या विद्यार्थ्यांच्या संदर्भात येत आहेत आणि या कुठे ना कुठे कुणी ना कुणी समजून घेणं आवश्यक आहे असा आशावाद या निमित्ताने महत्त्वाचा वाटतो. जसं सी टी ई टी विद्यार्थ्यांनी काही विद्यार्थ्यांनी दिलेले आहे, त्यांचा रिझल्ट अवेटिंगमध्ये आहे आणि अशा विद्यार्थ्यांना संधी मिळणार का हा सुद्धा मोठा प्रश्न या ठिकाणी आहे. त्या संदर्भात सुद्धा शिक्षण मंत्र्यांनी सुतोवाच केलेला आहे. मात्र त्यांनी नेमकं काय म्हटलेलं आहे या संदर्भातली माहिती आपण पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, नॉन क्रिमिलियर ज्या विद्यार्थ्यांना लागतं त्यांना अर्जासोबत बंधनकारक केले असल्यामुळे अवघ्या आठ दिवसामध्ये सर्टिफिकेट मिळवण्यासाठी विद्यार्थी जे आहे त्यांची जम दमछाक त्या ठिकाणी होत आहे. कारण सर्व डॉक्युमेंट्स एकत्रीकरण करणं, त्यांची जुळवणूक करणं किंवा ते सगळे अपलोड करणं, त्यांचं स्कॅनिंग करणं, ह्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी आहेत. आणि बऱ्याच नियम आणि अटी किंवा त्यांची प्रोसिजर ही किचकट असल्यामुळं प्रॉपर माहिती भरताना सुद्धा अडचण येत आहे. अनेकदा विद्यार्थ्यांच्या संदर्भातली एक गोष्ट आहे की प्रॉपर नाव कोणतं टाकावं, दहावीच्या संदर्भातली त्यांनी माहिती दिली आहे, मात्र अनेकांची लग्न झालेली असल्यामुळे नावे चेंजेस आहे, हा सुद्धा गोंधळ जो आहे तो विद्यार्थ्यांमध्ये सुरू आहे.
दुसरी बाब अशी आहे की आमची जी भरती आता सुरू झालेली आहे ए बी पी एसच्या माध्यमातून, त्याच्या संदर्भात काही अडचणी या मुलांच्या होत्या. त्याच्यामध्ये विशेषतः जी मुलं सी टी ई टीला बसलेली आहेत त्यांचं अजून परीक्षेचा रिझल्ट लागलेला नाही आहे आणि त्याच्यामुळे जो फॉर्म आम्ही दिलेला आहे त्याच्यामध्ये त्याचे मार्क मेन्शन करायला लागतात आणि त्याच्यामुळे आम्ही दोन गोष्टी केल्या आहेत. एक तर चार दिवसाची मुदत वाढवलेली आहे आपले अर्ज भरण्यासाठी, की जेणेकरून जी मुलं सी टी ई टीला बसलेली आहेत ती सुद्धा त्याच्यामध्ये सहभागी होऊ शकतील. आणि हे जे, कारण ते ऑनलाईन असतं, त्याच्यामुळे हे जे रजिस्ट्रेशन करायला त्यांना जी अडचण आहे ती अडचण दूर केल्यानंतर ते सुद्धा आपलं रजिस्ट्रेशन करू शकतील. हा एक महत्त्वाचा भाग आहे.
तुम्ही ते चार दिवस वाढवले पुढे म्हणलं ते जरा डिटेल सांगा.
हा, आम्ही असं केलेलं आहे की लोकांना त्याच्यामध्ये मार्क भरायला लागतात आणि त्याच्यामुळे त्यांचा फॉर्म जो असतो तो अपलोड होत नाही.
कुठल्या सीईटीला टीईटी परीक्षा होत आहे.
नाही, आम्ही जी एजन्सी नेमलेली आहे, नाही, T A I T T I T ही लोकांना नोकऱ्या देणारी परीक्षा असते आणि टी ई टी ही जी परीक्षा असते, अहो जरा थांबा ना एक मिनिट. टी ई टी ही जी परीक्षा असते ही टी ई टी परीक्षा ही एलिजिबिलिटी म्हणजे तुम्हाला शिक्षणामधली तुमचा असलेला दर्जा शिकवणारी ठरवणारी परीक्षा असते. म्हणजे प्रत्येकाला टी ई टी परीक्षा पास झाल्यानंतरच नोकरीची अपॉर्च्युनिटी मिळत असते किंवा पूर्वी ही टी ई टी परीक्षा नव्हती म्हणून जे शिक्षक पूर्वी राहिलेले लागलेले होते त्यांना पुन्हा टी ई टी परीक्षा देण्याच्या संदर्भात काही ठराविक पिरियडच्या नंतर ही परीक्षा देण्याचं त्यांच्यावर बंधन होतं आणि जे त्या परीक्षेमध्ये पास राहिले आणि जे नापास झाले ते त्या शिक्षकांच्या ह्याच्यापासून त्यांना शिक्षक म्हणून काम करता येणार नाही. आता इथं असं झालेलं आहे की काही लोकांनी टी ई टी एलिजिबिलिटी परीक्षा दिली परंतु त्याची मुदत संपलेली आहे, कारण पुन्हा पुन्हा ती परीक्षा द्यायला लागते. अशा परिस्थितीमध्ये त्यांचा फॉर्म ऍक्सेप्ट व्हावा याच्यासाठी जी वेबसाईट आहे त्याच्यामध्ये दुरुस्त करण्याच्या सूचना ही आमच्याकडून त्या संस्थेला जाणार आहे जी परीक्षा घेणार आहे आणि त्याच्यामुळे असे फॉर्म स्वीकारायला लागल्यानंतर मुलांचे सगळ्यांचे फॉर्म स्वीकारले जावे म्हणून त्यांना काही मुदत वाढवून दिली, चार किंवा पाच, मला तर एक्झॅक्ट हे होत नाही, परंतु चार दिवस काही एक आठवडा अशी ती मुदत, त्याचं आता लवकरच पब्लिकेशन होईल, त्याला तुम्हाला सुद्धा कळेल की ही मुदत वाढलेली आहे. त्याच्यामुळे कुठल्याही मुलावर अन्याय होणार नाही, त्यांना या परीक्षेला बसण्याची संधी मिळेल.
तर ही होती विद्यार्थी मित्रांनो सर्व माहिती टी I टीच्या एक्झामच्या संदर्भात घेतलेली. ही माहिती तुम्हाला कशी वाटली या संदर्भात आपले कॉमेंट्स नक्कीच कळवा.
प्रत्येक कॉमेंटचं उत्तर देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. मात्र जाता जाता एक विनंती आहे विद्यार्थी मित्रांनो की जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही माझं चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया करून लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना ही माहिती पाठवा. चला तर पुन्हा एकदा नवीन अपडेट्स मी तुमच्यासमोर येणार आहे. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.